हाय फ्रेंड्स, माझं नाव सपना आहे. माझं वय 25 वर्षे झालं होतं. माझा पती स्वप्नील मोठा उद्योजक होता. आमचा एका शहरामध्ये मोठा बंगला होता. घरातील कामाचा मला त्रास होऊ नये म्हणून स्वप्नीलने एक नोकर पाहिला होता. 2-3 दिवसांनी तो आमच्याकडे कामासाठी येणार होता. कामासाठी कोणीतरी येणार आहे, यामुळे आपला त्रास कमी होईल म्हणून मी खुश झाले होते. नोकराचा फक्त मी फोटो पाहिला होता आणि तो स्वप्नीलने दाखवला तेव्हा तो दिसायला तरुण होता. यामुळे तो कोणतंही काम अगदी पटकन करेल अशी मला खात्री झाली होती. मी सामान्य घरातीलच मुलगी होते, यामुळे अनेक छोट्या मोठ्या कामाची मला जाणीव होती. मी स्वप्नीलला म्हणाले सुद्धा होते, आपल्याला नोकर ठेवायची काहीच आवश्यकता नाही. पण त्याने काही ऐकलं नाही. तू कशाला त्रास घेतेस, तू फक्त आराम करायचा आणि नोकराकडून घरातील कामं करून घ्यायची, असं तो बोलल्यामुळे मी आता शांत बसले होते. 2 दिवसांनी जेव्हा नोकर आमच्या बंगल्यात कामासाठी आला तेव्हा तो खूपच चकाचक होऊन आला होता. यामुळे त्याचं राहणीमान चांगलं आहे हे मी समजून घेतलं. बंगल्याच्या बाजूला एक छोटी रूम होती. ती रूम त्याला राहण्यासाठी देण्यात आली होती. स्वयंपाक सोडून बाकीचे सर्व कामं तो करणार होता. घरातली कामं झाल्यावर बाहेरच्या बगीचालाही तो पाणी देणार होता. एवढंच काम त्याला सांगण्यात आलं होतं. त्याच्या कामाची वाटणी करून माझा नवरा स्वप्नील ऑफिसला निघून गेला होता. घरामध्ये आता मी एकटीच होते. सुरुवातीला मला तो फार न बोलता सांगितलेली कामं पटापट करत होता. त्याला मी सहज विचारलं, एवढ्या तरुण वयात नोकराचं काम का करतोस? तेव्हा तो मला म्हणाला, मॅडम, आजकाल शिक्षण घेऊनसुद्धा नोकऱ्या फार कमी मिळतात. शिवाय शिक्षणासाठी खूप खर्च करावा लागतो. ही परिस्थिती माझी नाही. यामुळे उन्हात काम करण्यापेक्षा सावलीतलं काम केव्हाही चांगलं. यामुळे कमी वयात मी या कामाची निवड केली आहे. त्याची मला अजिबात लाज नाही. शेवटी पोटासाठी काही ना काही करावंच लागतं. हे कामसुद्धा वाईट नाही. तुमच्याकडे अनुभव घेतल्यावर आणखी चांगल्या ठिकाणी मला काम भेटेल. त्याचं हे उत्तर ऐकल्यावर आतापर्यंत शांत असणारा तो आता खूपच बोलू लागला होता. मी दिसायला खूप सुंदर असल्यामुळे आणि घरात कोणीही नसल्यामुळे तो माझ्याकडे एकटक पाहायचा. एखादी सुंदर वस्तू समोर दिसली की आपली नजर सारखी त्याकडे जात असते, तसं त्या बाबतीत झालं होतं. तो कोणतंही काम विचारायला आला की मला अगदी निरखून पाहायचा. त्याच्या पाहण्याची भावना मी समजून घेत होते. त्याच्याऐवजी दुसरा कोणताही तरुण आला असता तरी त्याने हेच केले असते. त्याच्या कामाचा पहिला दिवस होता तरी तो माझ्याकडे पाहूनच सांगितलेली कामं करत होता. सकाळपासून 2 तास काम केल्यामुळे तो घामाघूम झाला होता. आता दुपारी तो जेवण करणार होता. बाहेरच्या नळावर जाऊन त्याने हातपाय धुतले आणि तो चांगला फ्रेश झाला.
बंगल्याच्या पडवीत मला पाहून तो म्हणाला, चला मॅडम, आता जेवायला द्या काहीतरी, मला खूपच भूक लागली आहे. तो असं म्हटल्यावर मी त्याला बंगल्याच्या हॉलमध्ये बोलावलं आणि चांगलं पोटभर जेवू घातलं. जेवतानासुद्धा त्याचं सारं लक्ष माझ्या सुंदरतेकडेच होतं. यामुळे नजरेला नजर झाली की तो स्मितहास्य करायचा. आता त्याच्या मनातली भावना मला कळून चुकली होती. असंही स्वप्नील त्या बाबतीत माझ्याकडे फार लक्ष देत नव्हता. यामुळे त्या नोकराविषयी माझ्या मनात कुतूहल निर्माण झालं होतं. तो माझ्यापेक्षा खूपच तरुण असल्याने मला त्याचं आकर्षण वाटू लागलं होतं. शेवटी पैसा म्हणजे सर्वस्व नाही, माणसाच्या गरजाही पूर्ण झाल्या पाहिजेत आणि त्या बाबतीत स्वप्नील कमीच पडत होता. जेवण झाल्यावर तो अचानक माझ्याजवळ येऊन सोफ्यावर बसला. एवढा नरम सोफ्यावर तो पहिल्यांदाच बसला होता. आतमध्ये AC चालू होता. बराच वेळा गप्पा मारल्यावर मला डोळा लागला होता. तो माझ्याजवळ बसल्याने नको त्या भागाला स्पर्श होत होता. यामुळे आम्ही दोघे स्वतःला कंट्रोल करू शकलो नाही. त्यामुळे पहिल्याच दिवशी त्या नोकराकडून आणि माझ्याकडून मोठी चूक घडली होती. त्यावेळी मला बरं वाटलं होतं, पण सगळं होऊन गेल्यावर मला थोडी भीतीही वाटू लागली होती. कारण आपल्याला कोणी पाहिलं तर नसेल ना? पहिल्या दिवशी नोकराला लागलेली सवय काही केल्या जातच नव्हती. तो तरुण असल्याने मी त्याला कंट्रोल करायला सांगत होते, पण त्या बाबतीत तो अजिबात ऐकायला तयारच नव्हता. शेवटी आमचा संशय माझ्या नवऱ्याला आल्यावर त्याने त्याला कामावरून काढून टाकले आणि मला म्हणाला, पुन्हा नोकराचे म्हणशील ना तर गाठ माझ्याशी आहे बघ. आता घरातली सर्व कामं तू पार पाडायची. असा माझा नवरा चिडल्यामुळे सध्या तरी मला त्याचं ऐकावं लागणार होतं आणि माझ्याकडून झालेली चूक कमी होण्यासाठी अजून काही महिन्याची वाट मला पाहावी लागणार होती.